नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत आणि मला एक कमेंट आली होती की आंबोळ्यांची रेसिपी करून दाखवा, आंबोळ्या कशा बनवतात त्या. ह्या मी कशा पद्धतीमध्ये बनवलेल्या आहेत तर आपण आता किचनमध्ये जाऊया आणि पाहूयात.
आंबोळ्या करण्यासाठी इथे बघा मी जुने तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी आणि ही एक वाटी, अशा दोन वाट्या मी इथे हे जुने तांदूळ घेतलेले आहेत. पण तुम्ही कुठले पण तांदूळ घेऊ शकतात. घरामध्ये जे आपले जाड वगैरे तांदूळ असतील ना, शक्यतो जाड तांदूळच घ्यायचे. आपण इथे सपाट अशी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तांदळामध्ये आता आपण इथे मेथीदाणे घालून घेऊयात. पाव चमचा इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत. आता आपण सर्व हे तांदूळ आणि डाळ दोन्ही पण चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. बघा इथे आपण चार पाच पाण्याने चांगले तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता आपण सात ते आठ तासासाठी असं ठेवून देऊयात. इथे डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ पण आपण सात ते आठ तासासाठी ठेवून देऊयात. हे बघा इथे आपल्याला आठ तास झालेले आहेत तांदूळ भिजत घालून आणि डाळ हे बघा चांगले भिजलेले आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यातनं वाटून घेऊया. आता बघा इथे मी मेथी दाणे पण भिजत घातले होते ना, कारण पावसाचे दिवस आहेत ना, पीठ आपलं यावं म्हणून त्यामध्ये मेथी दाणे टाकायचे. बघू शकता तुम्ही इथे हे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, सर्व तांदूळ, आता हे भांडं मोठं आहे ना म्हणून इथे मी सर्व तांदूळ घेणार आहे वाटायला. हे बघा अशा प्रकारे आपण आता सर्व तांदूळ आणि डाळ वाटून घेऊयात. आता आपण ह्याच भांड्यामध्ये ही डाळ पण वाटून घेऊया. हे बघा इथे पाहू शकता आपण इथे डाळ पण चांगली अशी बारीक वाटून घेतलेली आहे. हे बघा आता या वाटलेल्या तांदळामध्ये आपण वाटलेली डाळ मिक्स करून घेऊया. हे बघा पाहू शकता इथे आपलं डाळ आणि तांदूळ चांगलं वाटून झालेले आहेत. आता आपण काय करूया, एक सारखं असं हे आहे ना, असं एक बाजूनेच असं फिरवायचं आणि हे सर्व पीठ आपण पहिले सर्व एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. हे बघा इथे बघू शकता तुम्ही आपण सर्व मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण हे रात्रभर आपल्याला आंबोळ्याला ठेवायचं आहे ना, आणि आपल्या आंबोळ्यांना चुलीवरचा स्वाद यावा म्हणून आता बघा इथे मी काय करायला घेतलेलं आहे. हे बघा बघू शकता तुम्ही इथे मी कोळसा घेतला आहे. आता आपण हा कोळसा गॅसवरती गरम करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही इथे मी कोळसा गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे आणि आपलं जे हे पीठ आहे वाटलेलं मिक्सरमधनं आपण ते त्यामध्ये ठेवायचं आणि त्यावर तेल सोडायचं आणि पटकन झाकण मारायचं. म्हणजे कसं आपल्याला सकाळपर्यंत ते पीठ फुलून पण येतं आणि आपल्याला आंब आपल्या आंबोळ्यांना चुलीवरचा स्वाद पण येतो.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, आता मी हा कोळसा इथे टाकलेला आहे आणि त्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे. हे बघा, म्हणजे धूर निघाला ना आता, आणि आपण त्यावर झाकण मारायचं. आता आपण यावरती झाकण मारून घेतलंय ना, तरी पण आपण आता हे उष्ण जागेमध्ये ठेवायचं टोप. आता इथे मी लाकडी आपला आहे ना, लाकडी एक पाट घेतलेला आहे आणि त्यावरती असं नॅपकिन ठेवणार आहे. हा बघा, हा टोप आहे ना मी आपल्या पिठाचा नॅपकिनवर ठेवलेला आहे आणि आता यामध्ये कोळशावर तेल घालून जो धूर निघाला आहे तो पूर्ण आपल्या आता डाळ आणि तांदूळ आपण वाटलं आहे ना त्याच्यामध्ये तो पूर्ण आता मिसळणार आणि सकाळपर्यंत ते पीठ फुलून येईल आणि आपल्या चुलीवरचा स्वादसुद्धा त्या पिठाला येणार आहे.
आज सकाळी बघा नऊ वाजता मी उघडून बघितलेलं आहे टोप. बघा कसं आपलं पीठ फुललेलं आहे. ज्यांना आंबोळी काय असतं माहिती नसेल त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आता आपण हा कोळसा काढून घेऊया. हे बघा आपल्या पिठाने कशी जाळी पकडली ती, हे ना दिसते ना, बघा किती छान जाळी आली. हे बघा, आता आपल्याला जेवढ्या आंबोळ्या करायच्या आहेत तेवढं आपण पीठ काढून घेऊया. इथे मी आंबोळ्या करण्यासाठी आपल्याला लागेल तेवढं पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण थोडं चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व असं मिक्स करूया. चटणी करण्यासाठी आपण इथे पाहू शकता मी ओलं नारळ घेतलेलं आहे, छोटी अर्धी वाटी, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडं मीठ आणि थोडी साखर. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. मिरच्या असं तोडून टाकायच्या, थोडं कोथिंबीर, चवीनुसार साखर, चवीनुसार थोडंसं मीठ. आता आपण हे सर्व बारीक वाटून घेऊयात. हे बघा इथे आपली चटणी वाटून झालेली आहे, हे काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. हे बघा अर्ध्या छोट्या वाटी होती नारळाची, त्याच्यामध्ये एवढी चटणी झाली आहे. आपण आता या चटणीला खमंग अशी ना फोडणी देऊया. इथे तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला आता खमंग अशी फोडणी द्यायची आहे चटणीला. त्यासाठी तेल पहिले चांगलं तापून घेऊया. तेल इथे आपलं चांगलं तापलेलं आहे. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालूया, डाळ घालूया, उडदाची डाळ, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, थोडा हिंग. हिंग फोडणीला हिंग जरूर घ्या, कारण हिंगामुळे काय होतं छान अशी फोडणी बसते. आता आपण हे सर्व चटणीमध्ये घालून घेऊया. हे बघा, मारायचं.
ही बघा किती छान अशी आपली फोडणी बसली आहे चटणीला. सुगंध पण असा बघा कसा घमघमाट सुटला आहे चटणीचा. आता आपण आंबोळ्या करायला सुरुवात करूया. आता आपण आंबोळ्या करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे पॅनला आपण तेल लावून घेऊया सगळं असं. तुम्ही कांद्यानी पण लावू शकता. हे पीठ दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही आंबोळ्या करून खाऊ शकता. याच पिठाच्या तुम्ही अप्पे पण करू शकता. आता पॅन तापल्यानंतर काय करायचं, गॅस कमी करायचा आणि मग हे बघा असं मी यामध्ये काही पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे. हे बघा आंबोळ्या म्हटलं की थोड्या त्या जाडसरच येणार. बघा कशी छान अशी जाळी पकडली आहे ना आपल्या आंबोळ्यांनी. असं चारी बाजूनी असं थोडं थोडं तेल सोडायचं. हे बघा चिटकला पण नाही आहे. बघा किती छान असा गोल्डन कलर आले आहे ना, चांगली खरपूस झाली आहे एक बाजू. हे बघा इथे छान अशी आपली आंबोळी झालेली आहे. हे बघा तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये नक्की करून बघा. आता आपण इथे दुसरी आंबोळी करून घेऊया. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आणि तुम्हाला जर ही पूर्ण रेसिपी म्हणजे कशा पद्धतीमध्ये मी बनवले ते तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. असं तेल सोडायचं चारी बाजूनी. बघा किती सुंदर अशी जाळी पकडलेली आहे. आपलं पीठ चांगलं आलं ना वर फुलून की आंबोळ्या म्हणा, डोसे म्हणा, एकदम छान अशी जाळी पकडल्या जाते. बघा किती सुंदर आपल्या मऊ आणि लुसलुशीत अशा आंबोळ्या इथे होतात ते. हे बघा इथे आपल्या सुंदर अशा आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. छान असा गोल्डन कलर पण आलेला आहे. बघा कशा मऊ आणि लुसलुशीत झालेल्या आहे. धन्यवाद.